रामकृष्ण हरी. चला तर आज आपण ग्रिल सँडविच करणार आहोत. तर ग्रिल सँडविच करण्यासाठी आधी आपण चटणी करून घेऊया. तर चटणीसाठी मी कोथिंबीर, पुदिना, मिरची, आलं, लसूण आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सँडविचची चटणी तयार आहे. त्याच्यानंतर बाकीचं काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी बटाटा घेतलेला आहे, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ग्रीन मटार घेतलेले आहेत, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, फोडणीसाठी कढीपत्ता आणि जिरं घेतलेलं आहे. एका बाजूला मी बटर, चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनोचे पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी फोडणी आपली चांगली तडतडली की त्याच्यामध्ये ग्रीन मटर घालूया, ते सुद्धा आपण भाजून घेऊया. ते भाजून झाले की आपण बटाटा ॲड करूया. बटाटा, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून मसाला व्यवस्थित भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने सँडविचचा मसाला तयार आहे. एका बाजूला आपण काकडीचे स्लाइस घेतलेले आहेत, एका बाजूला आपण टोमॅटोचे स्लाइस घेतलेले आहेत आणि ऑनियनचे सुद्धा स्लाइस घेतलेले आहेत. आता आपण जी बटरची पेस्ट तयार केलेली ती पेस्ट आपण सँडविच स्लाइसला लावून घेऊया. इथे चीजसुद्धा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण पेस्ट लावून घेतलेली आहे, चटणी लावून घेतलेली आहे, वरून मसालासुद्धा लावून घेतलेला आहे. आता काकडी, टोमॅटो, ऑनियनची एक एक स्लाइस ठेवायचे, वरून चीज घालायचं आहे आणि सँडविच आपल्याला पॅक करायचं आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे चारी बाजूने. अशा पद्धतीने आपलं ग्रिल्ड सँडविच तयार होते. तुम्हीसुद्धा करून बघा घरी, ग्रिल्ड सँडविच खूप अप्रतिम लागते.